नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. अगदी लहानपणीची आठवण करून देणारा व्हिडिओ आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे. तर बऱ्याच जणांनी लहानपणी शाळेत असताना असे गारीगार खाल्ले असतील. तर फक्त दोनच साहित्यात आज मी तुम्हाला हे गारीगार बनवून दाखवणार आहे. तर तुम्ही याला काय म्हणतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक कमेंट मात्र नक्की करा, म्हणजेच मला व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळते. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे कलिंगड लागणार आहे. तर कलिंगडापासून आज मी तुम्हाला गारीगार बनवून दाखवणार आहे. तर लहान मुलांना खूपच आवडेल. तर बघा, असं एकदम लाल कलिंगड आपल्याला घ्यायचं आहे आणि गोड घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ते कट करायचं आहे. तर मुलं कलिंगड खायला नखरे करतात ना, तर बऱ्याच मुलांना फ्रूट्स आवडत नाही. तर आता मुलांना शाळेला सुट्ट्या पण लागलेल्या आहे, तर त्यांच्यासाठी काहीतरी रोज मुलांची फरमाईश असते की काहीतरी वेगळं हवं आहे खायला. तर अशा त्यांच्यासाठी वेगवेगळे व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे. तर खास लहान मुलांसाठीच हा व्हिडिओ आहे. तर असं वेगळं दिसणारं आणि बिना केमिकलचं, कुठलंही केमिकल न घातलेलं गारीगार आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी कलिंगड कापून घ्यायचं आहे, त्यातल्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या आहे आणि नंतर मिक्सरमध्ये टाकून आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तर याचा आपल्याला ज्यूस काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. तर इथे साखर कलिंगड किती गोड आहे त्याप्रमाणे टाका आणि चिमूटभर मीठ टाकायचं. तर इथे मी अर्ध्या कलिंगडसाठी 4 चमचे साखर टाकली होती आणि अर्ध्या कलिंगडचा ज्यूस इथे मी काढून घेतलेला आहे. तर बघा, असा थोडासा चोथावरती राहतो, काही जास्त राहत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला प्युअर असं ज्यूस आपलं इथं निघालेलं आहे. यामध्ये कुठेही पाणी वगैरे अजिबात वापरलेलं नाही किंवा दूधसुद्धा वापरलेलं नाही. नुसतं आपल्याला कलिंगडचाच गारीगार बनवायचा आहे. तर त्यासाठी इथे बघा माझ्याकडे मोल्ड आहे, असे गारीगारचे किंवा कुल्फीचे मोल्ड आहेत. तर हे बाजारात तुम्हाला कुठल्याही दुकानात हे मिळून जातील किंवा तुम्ही डीमार्टमध्ये गेला किंवा मॉलमध्ये गेला तिथेसुद्धा तुम्हाला मिळेल आणि ऑनलाईन जरी मागवले ना तरी तुम्हाला मिळेल. तर माझ्याकडे दोन प्रकारचे होते किंवा तुमच्याकडे हे मोल्ड नसतील ना तर तुमच्याकडे हे यूज अँड थ्रोचे कप असतात ना, तर ते तुम्ही आणून त्याच्यातही करू शकता किंवा आपले घरातले स्टीलचे किंवा काचेचे छोटे ग्लास असतील ना तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकता. तर आता याच्याला झाकणं होती, तर मी आज तुम्हाला झाकणं लावून दाखवणार. तर याला मी ॲल्युमिनियम फॉईल लावलेली आहे आणि त्यावर आपल्याला तर एक स्टिक मिळतात लाकडाच्या, तर त्या लाकडी स्टिक मी माझ्याकडे घरात होत्या, तर ते त्याला एकदम गारीगारचा लूक येईल ना म्हणून मी या स्टिक लावलेल्या आहे. तर ऑलरेडी माझ्याकडे झाकणं होती, पण आज तुम्हाला काहीतरी वेगळं दाखवायचं होतं म्हणून मी ते स्टिकचा वापर केलेला आहे. तर पेपरला थोडंसं किंचित होल पाडायचं आणि त्यामध्ये या स्टिक टाकून ठेवायच्या.
तर अशा प्रकारे मी दुसऱ्या मोल्डमध्ये सुद्धा त्याच पद्धतीने भरून घेतलेले आहे. तर हे छोटे मोल्ड आहे, याच्यात जास्त बसत नाही म्हणून मी हे दुसरे आणले होते. तर अशा पद्धतीने ह्या दोन्ही मोल्डमध्ये मी भरून घेतले. त्याला आपण झाकणच लावणार आहे. तर दोन्ही पद्धतीने इथे मी तुम्हाला दाखवलेले आहे. तर तुम्ही इथे स्टीलच्या ग्लासांमध्ये सुद्धा भरून ठेवू शकता, त्यासाठी असे मोल्डच पाहिजे असं काही नाही. तर हे 12 तास आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. फ्रीझरमध्ये वरती ठेवायचं, जिथं बर्फ बनतं ना ते तिथं ठेवायचं. आता हे 12 तासानंतर मी आदल्या दिवशी केलं होतं आणि दुसऱ्या दिवशी दुपारी, म्हणजे उन्हाचं हे खायला पण बरं वाटतं. गरम कडकडीत असं उन्हाळ्यामध्ये मुलांना थंडगार हवं असतं. काही मी काचेचे छोटे ग्लास होते त्यामध्ये सुद्धा बनवलेले आहे. आणि पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवून 1 ते 2 मिनटं ठेवायचं आणि नॉर्मल टेम्परेचरला आलं की लगेच त्यातून काढून घ्यायचे. तर बघा असे दोन्ही मोल्डमधले पण काढले आणि काचेच्या ग्लासांमधले सुद्धा काढलेले आहे. तर दिसायलाही खूप सुंदर दिसत आहे. कुठलाही कलर टाकलेला नाही की काहीच टाकलेलं नाही, फक्त साखर आणि आपण इथे कलिंगड वापरलेले आहे आणि थोडंसं चिमूटभर मीठ. तर अशा पद्धतीने आपले हे गारेगार तयार झालेले आहे. तर हे गारेगार तुम्हाला कसे वाटले आणि तुमच्या मुलांना ह्या सुट्टीत तुम्ही नक्की बनवून देणार ना, तर नक्की बनवून द्या. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. Thank.